नमस्कार मंडळी, समर्थ रामदासांचा मनोबोध हा उपक्रम Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलवर सुरू केलेलाच आहे. मंडळी, समर्थांचे व्यक्तिमत्व हे गगनालाही गवसणी घालणारे, हिमालयालाही नमविणारे, प्रतिकूलतेच्या महासागरालाही महर्षी अगस्तींप्रमाणे आव्हान देणारे वादळी व्यक्तिमत्व होते. त्यामुळे समर्थांच्या जीवनकार्याचा आढावा घेण्याचा प्रयत्न आपण समर्थ रामदासांचे जीवनचरित्र व कार्य ह्या उपक्रमाअंतर्गत घेणार आहोत. त्यात समर्थांची पूर्वपरंपरा, त्यांचा जन्म व बालपण, तपश्चर्या व भ्रमंती, कार्याची उभारणी, त्यांनी स्थापन केलेले मठ, महंत व शिष्य, समर्थ संप्रदाय, शिवसमर्थ संबंध, समर्थांचे राजकारण, समाजकारण, त्यांचे प्रपंच विज्ञान, त्यांचे वाङ्मय इत्यादी सर्व गोष्टींचा धांडोळा घेणार आहोत. आणि ह्या उपक्रमाची सुरुवात मंडळी आपण रामनवमीच्या दिवसापासून करणार आहोत, जो दिवस समर्थ रामदासांच्या जन्मोत्सवाचा पण दिवस आहे. हा आजचा भाग प्रस्तावनेचा आहे. तर मग श्रोते हो, Ashwini Sathe या यूट्यूब चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि चॅनलची लिंक आपल्या आप्त परिचयांना पण पाठवा. धन्यवाद मंडळी.